काय आहेत पॅंगॉंग पेंगॉंग लेक तिथला जवळपास चाळीस हजार वर्ग किलोमीटरचा भूभाग त्याने व्यापलेला आहे आपण कोणीच त्याच्याबद्दल बोलत नाहीये ठीक आहे वक्फ बोर्डाच्या जमिनी तुम्ही त्या ताब्यात घेणार असं दिसतंय म्हणजेच काय की जमिनीवरती तुमचा डोळा आहे बरं कालची सगळ्यांची जर का भाषण ऐकली तर मला वाटतं देशाच्या इतिहासात पहिल्या प्रथम देशाच्या संसदेत मुस्लिम समाजाचा कळवळा आणणारी भाषण ही म्हणजे अतिशयोक्ती करायची झाली तर नाही लाजवेल अशी मुसलमानांची बाजू घेणारी ही सुद्धा अमित पासून त्यांच्या सर्व मित्रपक्षांनी काल केलेली आहे मग हे बिल नेमकं मुस्लिमांच्या विरोधात आहे का मुस्लिमांच्या बाजूने आहे जर मुस्लिमांच्या बाजूने असेल तर त्याला विरोध करणारे आम्ही हे हिंदुत्व सोडणारे कसे कारण मुसलमानांची ज्या पद्धतीने तुम्ही काल बाजू मांडले की गरीब मुसलमान को को ये होगा मुस्लिम ये करेंगे अमुक करेंगे तमुक करेंगे मग हिंदुत्व आम्ही सोडलं का तुम्ही सोडलं कारण आमच्यावरती जो काय आरोप करताय की बाळासाहेबांची विचार काय बाळासाहेबांची विचार पंच्याण्णव साली जेव्हा या राज्यामध्ये सत्ता आली होती तेव्हा इथेच बीकेसी मध्ये हिंदू हृदय सम्राटांनी त्या मुस्लिम लोकांना मोठा त्यांचा जो काही इस्तेमा म्हणून उत्सव असतो तो करण्याची परवानगी दिली होती आज तीच जागा या लोकांनी बरोबर व्यापारासाठी बुलेट ट्रेनच्या घशात घातलेले हे तुमचं हिंदुत्व आहे आणि तुम्ही आम्हाला बाळासाहेबांचे विचार शिकवणार म्हणजे कालचे सगळे जे काय त्यांची भाषणं होती आणि सगळ्यात मला किरण रिजूजींचे एक आश्चर्य वाटलं अरविंद सावंत बोलल्यानंतर ते बोलले बालासाहेब के आप येत हे हमको ऐसा लगता का रिजूजी साहेब मला पण खाल वाईट वाटलं की तुमच्या तोंडावर तुमच्या नाकावर टिचून नवे ठणकावून तुमचे मित्रपक्ष जदवीचे ते लल्लन सिंग बोलले टीडीपीचे त्यांचे कोणते नेते ते बोलले एका पाठोपाठ एक त्यांची भाषण झाली की आम्ही मुसलमानांच्या म्हणजे हे ते बोलले की हिताचं रक्षण करणार आम्ही त्यांच्यासाठी अमुक करणार आम्ही आणि हे असणाने म्हणजे असं चीन समोर किंवा अमेरिकेसमोर आपली अवस्था झाले तसं अमित शाह असतील पियुष गोयल असतील रिजिजू असतील राजनाथ सिंग असतील हे त्यांच्याकडे बघू शकत नव्हते खाली मान घालून अं लाचारीने हसत होते मग काय परिस्थिती आले की त्यांचा आधार घेऊन हे राज्य करतायत त्यांच्या तोंडावर हे ठणकावून सांगतायत की आम्ही हिंदू मुसलमानांचं रक्षण करणार आम्ही अमुक करणार आम्ही तमुक करणार मग तुम्ही उठून सांगताय की हे बिल आहे ते मुसलमानांच्या हिताचं आहे मग नेमकं हे बिल मुसलमानांच्या हिताचं आहे तर मग माझा प्रश्न परत तोच आहे तर हिंदुत्व आम्ही सोडले काय तुम्ही सोडलेलं आहे कारण आम्ही त्याच्यामध्ये काही सूचना सुचवू इच्छित होतो जसं काल अरविंद सावंत यांनी भाषण केलं की प्रत्येक जाती धर्माचे ट्रस्ट आहेत उद्या आमचे देवस्थानाचे मंदिरांचे काही ट्रस्ट आहेत त्या ट्रस्ट वरती जर तुम्ही गैर हिंदू मुद्दामून लादलात तर आम्ही सहन करू का आम्ही नाही सहन करू शकत मग तशा या वक बोर्डावरती तुम्ही गैरमुसलमान टाकताय तुमचा अधिकार आहेच तो कोणी नाकारत नाहीये म्हणजे या विषयावरती काल रवीश कुमार यांनी एक अतिशय चांगला व्हिडिओ केलाय आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की चंद्रबाबू पूर्वी कधी मुख्यमंत्री होते तेव्हा नाव करायचे तुम्ही बघा त्याच्यात त्यांनी उल्लेख केलाय जर का मी चुकत नसेल तर शामशाबाद इथे साधारणतः अकराशे एकर जमीन ही विमानतळाला दिली आता ती विमानतळाला जागा देताना राज्य वक बोर्डाची परवानगी घेतली होती का केंद्राची घेतली होती का नसेल किंवा असेल थोडक्यात काय की तुम्ही हे बिल न आणता सुद्धा जे तुम्हाला करायचे ते तुम्ही करत होतातच म्हणजे एअरपोर्ट साठी जागा तुम्ही घेतलीच त्याला तुम्ही कोणी काही विरोध नाही केला वक बोर्डाच्या मध्ये जर का काही अफरातफर चालली असेल तर जरूर त्याला पायबंद बसला पाहिजे नक्कीच त्याच्यावरती पारदर्शकता आलीच पाहिजे पण काही काही गोष्टी ज्या आहेत ज्या उगाच तुम्ही उकरून काढताय जसं आता सगळं व्यवस्थित चाललंय तुम्ही आता एवढं सरकार तिसरी टर्म तुमचं सरकार आलेलं आहे आणि देशाच्या विकासाच्या गोष्टी रोजीरोटीच्या गोष्टी या सगळ्या बाजूला ठेवून अजूनही हिंदू मुसलमान व हिंदूंमध्ये हिंदूंमध्ये मराठी अमराठी व मराठी माणसांनी खायचं काय ही तुमची दादागिरी आम्ही नाही सहन करणार अजिबात करणार नाही आम्ही काय करायचं आम्ही काय करणार हे जर का तुम्ही आम्हाला आमच्या ती लादणार असाल तर आम्ही ते सहन करणार नाही आता त्याच्यामध्ये काल त्यांनी जी काही भाषण केली दोन पैकी एक गोष्ट खरंय जर आम्ही हिंदुत्व सोडलं असं कोणाचं म्हणणं असेल काही बाडग्यांचं म्हणणं आहे असं की आम्ही हिंदुत्व सोडले ज्यांना गद्दार जे गाणं गाजलं गद्दार त्या गद्दारांचं म्हणणं जर का असेल की आम्ही हिंदुत्व सोडलं मग काल तुमच्या आजूबाजूला जी मुसलमानांची तारीफ चालली होती तेव्हा तुमच्या शेपट्या कुठे गेल्या होत्या तेव्हा तुम्ही काय सोडलं होतं लाच सोडली होती लज्जा सोडली होती का तुम्ही बोलला नाही की आम्ही बाळासाहेबांचे विचार मानणार आहेत आम्हाला हे मान्य नाहीये ही तुमची त्यांची चाललेली भलामण आहे हे लांबुल चालन आहे हे आम्ही मान्य करू शकत नाही म्हणून आम्ही याच्या यात बाहेर पडतो का बोलला नाही तुम्ही आणि मग काही गोष्टी खऱ्या बरोबर खोट्या जसं एक ती बातमी आलेली आहे किरण रिजूजी जे बोलले की जर का मोदी सरकार आलं नसतं तर यांनी संसदेची जागा सुद्धा हडपली असती आता ही लोकसत्ता सांगणार नाही लोकसत्ताच्या ची बातमी आहे की वक बोर्डाची वक अमेंडमेंट बिल वक बोर्डाला खरंच संसदेची जागा बळकायची होती का अशी ती लोकसत्ता ऑनलाईनची बातमी त्याचं मी प्रिंट आउट बोर्डाने खरंच संसदेवर दावा केला होता दिल्ली का दिल्लीतील वक बोर्डाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले की मी अठरा वर्षापासून दिल्ली वक बोर्डात काम करत आहे बोर्डाने संसद परिसर किंवा लगतच्या संकुलावर कोणताही दावा केलेला नाही माननीय मंत्र्यांचा हा दावा खरा नाही म्हणजे हे तुम्ही सगळे ही गोष्ट ही लावालावी का करताय तुम्ही एका ठिकाणी आपण बघतो की जसं मी मी स्वतः परवा फोन केला होता आमचा कार्यकर्ता आहे मुस्लिम पुण्यामध्ये त्यांनी हिंदू एका व्यक्तीवरती अंत्यसंस्कार केले मी त्याचं कौतुक केलं आणि शिवसेना प्रमुखांनी कधी सगळे मुसलमान देशद्रोही आहेत असं कधीही म्हटलेलं नाहीये अजिबात म्हटलेलं नाहीये आज सुद्धा आमच्याकडे साबीरबाई शेख यांच्यासारखे अनेक कडवट देशनिष्ठ हे मुस्लिम कार्यकर्ते कार्यरत आहेत आता त्याच्याबद्दल एकदा भाजपनी जाहीर केलं पाहिजे आणि परत एकदा सांगतो की आज सुद्धा मी भारतीय जनता पक्षाला पहिलं पाहिलं आवाहन करतो आणि आता आव्हान देतो की तुम्ही जर का खरोखर एवढे हिंदू हिंदुत्व हिंदुत्व करत असाल आणि तुम्हाला मुसलमानांचा जर का किटकारा असेल तर परत एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आणि न पेक्षा ही जुमलेबाजी बंद करा गरिबांमध्ये या मारामाऱ्या लावा लाव्या दरवेळेला ही भाजपाची वाईट सवय आहे की फटाक्याची वाट पेटवायची आणि पळून जायचं आणि तो फुटून सगळं झालं तर मग मिरवायला यायचं ती आम्हीच लावली होती वाद पण वाट लागली त्याची जबाबदारी कोण घेणार तर पहिली वाट लावायची मग वाट लाग लागल्यानंतर आपण यायचं आणि आम्हीच सगळं काही केलं ही वृत्ती जी आहे त्याचा आम्ही विरोध केलेला आहे थोडक्यात आम्ही बिलाला विरोध करण्यापेक्षा यांच्या ढोंगाला आणि त्याच्या नंतर या जमिनी बळकावून यांच्या व्यापारी मित्रांना ते जे काही देणार आहेत त्या भ्रष्टाचाराला विरोध केलेला आहे तर सुधारणा काल त्यांनी का करायला पाहिजे होत्या बरं त्याच्यामध्ये साधारणत एकूण जे काही चित्र चाललं होतं म्हणजे प्रतिपक्ष की विरोधी पक्ष किंवा प्रतिपक्ष काय असेल ते पण त्या ज्या काही सूचना असं केलं होतं की तुम्ही मुस्लिम धारजेणे आहात आणि हे हिंदू धारजिणे आहेत आणि हे स्वतः जेवढं मुसलमानांचं लांबोल चालन करत होते ते बघितल्यानंतर मी म्हणेन की जिनाना सुद्धा लाज वाटली असेल की अरे आपल्याला नाही जे करता ते यांनी केलं भाजपने करून दाखवतो म्हणजे जिनाने केलं नाही ते काल संसदेत मुसलमानांची बाजू घेऊन भाजपा मित्र पक्षा ने करू तो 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 लगभग तो जिस, जिस तरीके से कल भाजपा के नेतागण या शीर्ष नेता या वरिष्ठ मंत्री नेता अमित शाह जी भी थे किरण रिजिजू फिर उनके जो नए नए दोस्त है टीडीपी हो या जेडीयू जिस तरीके से उन्होंने मुस्लिम समुदाय का समर्थन किया हम नहीं चाहते कि वो विरोध करें लेकिन अगर आप हमें बार बार कहते हो कि आपने हिंदू तो छोड़ा हिंदू तो छोड़ा तो कल आपने क्या छोड़ा था कल जिस तरीके से आपको एक प्यार आया था कि हम गरीब मुसलमानों के लिए ये बिल लाए हैं गरीब मुसलमानों से इसका फायदा जो महिलाएं हैं उनके लिए ये कर रहे हैं अरे भाई आप जो कह रहे हैं और कर रहे हैं उसी को तो हम कहते हैं ना जिसको मराठी में कहते हैं लांगुल चलन सामने आपको चुनाव दिखाई दे रहा है उसका शायद उल्लेख अमित शाह जी ने भी किया कि हम बंगाल भी जीतेंगे और बिहार भी जीतेंगे इसका मतलब सीधा है कि भाजपा की नीति सिर्फ आपस में लड़ाई लड़ाओ तोड़ो फोड़ो राज करो अभी जो जो भाजपा की चाल है अभी बाला समोते थे कुछ और शब्द में कहते उन्होंने भाषण में उसका उपयोग भी किया है मैं नहीं कहना चाहूंगा जिन्होंने वो भाषण कवर किया होगा उनको वो अः याद आएगी वो बात एक उसमें बैल का जिक्र किया था बैल जिस तरीके से जाता है खेत में तो वैसे मत चलो सीधा चलो बराबर है ना तुम्हें <laughs> नहीं नहीं, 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 तो हिंदुत्व तो छोड़ा तो मुझे पहले बताइए कि इस बिल का हिंदुत्व तो से क्या लेना देना है और अगर आप मुसलमानों के लिए सारी चीजें कर रहे हैं तो भाई हिंदू ने क्या आपका गुना किया है कभी आप कहते हो कि औरंगजेब की कबर खोज डालो उनके लोग जब खोदने के लिए जाते तो आर एस एस कहते नहीं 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 जो खोजी उसके ऊपर मिट्टी डालो कभी कहते कि मस्जिद में घुस कर मारेंगे कभी कहते अरे नहीं, नहीं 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 वो बाजू में रखो ये सौगात लेके जाओ कभी कहते कि ये आ, मुस्लिम जो है ऐसे वैसे और बाद में आ, उनके यहाँ जाकर ईद की पार्टी मनाते हो, तो क्या आप कहना क्या कह चाहते हो जो आता आरे, कह है ना कभी अरे कहना क्या चाहता है वही तो मैं कहता हूँ। जो बात है उसमें कुछ कुछ चीजें जरूर अच्छी है ना मैं नहीं कहता उसमें पारदर्शिता तो होनी चाहिए अगर जहां भी कुछ गलत है तो गलत है उसका समर्थन मैं या मेरी शिवसेना कभी भी नहीं करेगी लेकिन आप जिस तरीके से वो पेश कर रहे थे तो क्या पहले आपको भी समझ में आया है कि हम क्या कर रहे हैं मुसलमानों के हित में कर रहे हैं कि उनके खिलाफ कर रहे हैं ये तो पहले बताओ और हमारा जो डर है कि आज आपने वक्त बोर्ड की जमीन पर आपकी आंख है हमारे जो मंदिर का ट्रस्ट है उनके पास भी काफी सारी जमीन है क्रिश्चियन लोग उनके पास जमीन है गुरुद्वारा के पास होगी बौद्ध विहार के पास होगी अगर आप मुसलमानों के मुसलमानों की बात आज कर रहे कल हमारे ऊपर भी आपकी नजर आएगी और आ, फिर व्यापार आप करना चाहते तो सीधा करो और अगर जमीन ही चाहिए तो जाओ ना वहां चीन जहां घुस गए हैं, वहां की जमीन दे दो आपके दोस्तों को वहां की कश्मीर में जो पाकिस्तान घुस गया है वहां की जमीन आपके दोस्तों को दे दो तो ये सिर्फ जमीन के लिए उन्होंने ये बिल लाया है जिसका मैंने कहा ना हमने बिल का विरोध नहीं किया है हमने हमने भ्रष्टाचार का विरोध विरोध किया किया है किया है है जो उसका जिससे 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 गरीब गरीब मुसलमान या गरीब हिंदू हिंदुत्व का तो कोई लेना देना नहीं है इससे हिंदुओं को क्या फायदा होने वाला है उल्टा डर यह है जो बात हमने कही कल अरविंद सावंत जी हमारे सांसद है उन्होंने बात कही कि हमारे शंकराचार्य जी है जिन्होंने कहा आरोप लगाया कि केदारनाथ मंदिर से तीन किलो या कुछ ज्यादा ही सोना गायब हो गया कुछ किसी ने बात की हाँ फिर हमारे पद्मनाभ स्वामी मंदिर का उन्होंने खजाना खोला विरोध किया फिर तो ये ऐसी सारी बातें वो करने लगे तो उन, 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 पहले, पहले पहले मैं पूछना चाहता हूँ कि आप अटल जी के विचारों पर चलेंगे या नवाज शरीफ के विचारों पर या जिना के विचारों पर चलेंगे क्योंकि कल जितनी सारी बात हुई है वो जिना से भी बढ़कर हुई है तो क्या आप जिना की ओर चल रहे हैं और बाला साहब की विचारधारा शायद आप छोटे थे बच्चे थे तो बाला या बाला साहब ने इस्तेमाल के लिए जो जगह दी थी जो आपकी सरकार ने आ, बुलेट ट्रेन को दे दी थी नहीं नहीं अगर मैं गलत नहीं कहूं तो उस समय बाला साहब ने कहा था मनोज जोशी जी को और गोपीनाथ मुंडी जी को कि जितने सारे लोगों के प्रार्थना मंदिर प्रार्थना जितने लीगल है उनको और FSI दे दो तो ये बाला साहब ने कहा था तो साहब के विचार पहले आप बच्चे थे उस वक्त आप हमें मत सिखाओ काफी महत्वपूर्ण बात है मैंने जैसे पहले मराठी में कहा उसको दोहराता हूँ मैं आज मेरा आग्रह है क्योंकि देश के हित के लिए जो भी करने की जरूरत है वो प्राथमिकता होनी चाहिए कल मेरी अपेक्षा थी कि बाकी अन्य सारे विषय बाजू में रखकर ट्रंप ने जो टैरिफ लगाए हैं जिससे हमारा नुकसान होने जा रहा है उसके ऊपर बात करें कल की पूरी चर्चा के दौरान पता नहीं शायद अर्थ मंत्री थी या नहीं थी परराष्ट्र मंत्री दिखाई दिए या नहीं दिए प्रधानमंत्री थे या नहीं थे लेकिन आज बाकी सारे विषय बाजू में रखकर आज राज्यसभा और लोकसभा में ये जो संकट हमारे ऊपर मंडरा रहा है उसके लिए हम क्या करने जा रहे हैं क्या करना चाहिए सबको अवगत करना चाहिए और मैं भरोसा विश्वास दिलाता हूं कि देश के हित के लिए अगर आप कुछ वहां करना चाहते हो कि नहीं अमेरिका आमेरिक, ने ऐसे ऐसे किया तो हमें ये करना पड़ेगा तो हम उसका समर्थन करेंगे लेकिन ये करो ये देश के हित के लिए और अब वो जो उन्होंने टैक्स लगाया है या टैरिफ लगाया है वो हिंदू मुस्लिम नहीं जानता वो अपने देश के ऊपर लगाया है तो नुकसान तो सभी का होने वाला है

वो मुस्लिम लोग भी उसको मना नहीं कर रहे लेकिन कलेक्टर किसके अंडर रहेगा क्या hmm... उसको डिसीजन लेने की आजादी रहेगी और यही रिजिजू साहब है आपको तो याद होगा जब वो लॉ मिनिस्टर थे न्याय वृंद ना का उसके ऊपर वो हावी होना चाहते थे जिका तर हा कलेक्टर विलेक्टर कोणाच्या अंडर राहील त्याला तेवढं स्वातंत्र्य असेल की तू तेवढ्या वाघ तर कोणाची हरकत नाहीये पण कलेक्टर जर का यांच्या अंडर असेल तर त्याची या लोकांना नाही म्हणण्याची हिंमत असेल का मंत्र्यांना किंवा वदन आलेल्या हा महत्वाचा मुद्दा आहे कलेक्टरला कलेक्टरला ते विरोध का करतायत कारण कलेक्टर हा सिस्टीम मधला एक भाग आहे आणि जर का याने असं ठरवलं आदेश दिले की कुठबी होणे तो ऐसा करणार आहे तो क्या करेन घ्या उद्धवजी उद्धव ठेवून तुम्ही असं म्हणाल की विधेयकात अनेक काही गोष्टी चांगल्याही आहेत काही गोष्टी खासदारांनी सुचवल्या होत्या तर आज तुम्ही एनडीए मध्ये नाही आहात तर तुम्ही इंडिया अलायन्स मध्ये आहात त्यामुळे नाईनाजास्त तुम्हाला या विधेयकाला विरोध करावा लागतो नाही नाही असं नाहीये बघा मी उगाच कोणाचं अंधपणाने समर्थन किंवा विरोध करणार असला नाहीये की काँग्रेसचा दबाव आहे अजिबात नाहीये भाजपचा दबाव आहे अजिबात नाहीये मला जे काय वाटतं मला पट्ट ते मी करतो आणि मला असं वाटलं की ज्या पद्धतीने भाजपाची पावलं पडतायत ती आज तुम्ही वफ बोर्डावरती नियंत्रण आणताय आणा हरकत नाही त्याच्यात पारदर्शकता आणायची असेल तर जरूर आणा पण उद्या तुम्ही हे हिंदूंवरती आणाल पण आधीच आमच्या देवस्थानाची जागा ही मराठवाड्यात असो किंवा आणखीन अनेक ठिकाणी ही हडपली गेलेली आहे त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय आहे पण आता जर का तुम्ही आम्ही हिंदुत्व सोडलं म्हणताय आणि तुम्ही हिंदू आहात असं तुमचा जर का दावा असेल किंवा हिंदुत्वाचे तुम्ही राखणदार आहात तर मुसलमानांची एवढी तुम्ही बाजू घेताय तर हिंदूंमध्ये गरीब नाही आहेत का त्या गरीबांसाठी तुम्ही काय करताय काय तुमच्याकडे आणि आता सुद्धा या वक्फ बोर्डाच्या जागेमुळे तुम्ही गरीब मुसलमानांना काय फायदा करून देणार आहात पण जर तुम्ही मध्ये असता तरी हीच आम्हाला जे पटलं नसतं ते त्याही वेळेला आम्ही मांडलेलं होतं नोटबंदीच्या वेळेला सुद्धा मी बोललो होतो त्याही वेळेला आपल्याला लक्षात असेल की मोदीजींचं सरकार आल्या आल्या पहिल्यांदा मुंबईतल्या लोकल ट्रेनची दर वाढ झाली होती मी त्याला विरोध केला होता आता नोटबंदीमध्ये सुद्धा हे असंच सगळं जाडून टाकलं गेलं होतं की आणि असं होईल त्यांनी तसं होईल लोकांना वाटलं लो होतं अरे वा खूप चांगलं होणार कुठे काय झाले म्हणजे म्हणजे काय म्हणजेच काय नाही नाही बरोबर आहे तरी आम्ही भूमिका घेतली असती की तुम्ही यांच्या कारण का आता हे एवढ्या वर्षानंतरचा जो अनुभव आहे की तुम त्यांचं प्रेझेंटेशन खूप छान असतं त्याच्याबद्दल वादच नाही म्हणजे सगळ्यांची भाषण ऐकली तर तुम्ही म्हणाला अरे वा हे आपल्याला करणं गरजेचं आहे पण एक बारकावा त्यातला आहे की तुम्ही मुसलमानांच्या हितांची गोष्ट करताय का मुसलमानांच्या विरोधातली गोष्ट करताय की हिंदूंच्या हिताची गोष्ट करताय की हिंदूंच्या विरोधातली गोष्ट करताय नेमकं या बिलामागचा जो उद्देश आहे कारण तेच आमच्यावरती ते एस एन वाले बोलतात की आणि हिंदुत्व सोडलं देवेंद्र म्हणतात बाळासाहेबांचे विचार सोडले पण नेमकं का तुम्ही काय करताय की असं तुम्ही तुम्हाला काय वाटतं की तुम्ही मुसलमानांचं लांगुल चालन करताना जर ता ता कर तो तो का आम्ही त्याला विरोध करत असू तर हिंदुत्व आम्ही सोडले का तुम्ही सोडले

शब्द से ऐसी शुरुआत किया कि हम हैं आपके दुश्मनी हैं। जिस तरीके से उनका एक तौर तरीका था मतलब एक तरीके से, से वो मुस्लिम लोगों को पूरा ललचा रहे थे लेकिन कटेरी मे हिस्पेक्ट खाणे करते पण आता आता नाही नाही पण आता एवढ्या निवडणुका होतील असं मला नाही वाटत म्हणजेच काय नाही अजिबात नाही अजिबात नाही होणार मी पण यावेळेला भाजपने मुसलमानांची बाजू घेतलेली आहे हे मी सांगतोय यावेळेला मुसलमानांची बाजू ही भाजपनी घेतले आणि म्हणून जिना लाजवेल अशी भाषणं काल भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांनी केली त्याच्यामुळे आता हिंदूंनी जागा व्हायला पाहिजे की अरे आपण यांना निवडून दिलं पण हे मुसलमानांची बाजू घेत तरी कधीतरी रामनवमीला राम मंदिर किंवा हिंदू वस्तींमध्ये यांनी काय वाटलंय का हनुमान जयंतीला वाटले का होळीच्या वेळेला काय पुरणपोळ्या वाटल्यात का, वाट का मग सौगा ते मोदी वाटत आहे ही कोणाची बाजू आहे म्हणजे सगळेच जण बरोबर त्या वेळेपुरते पाहिजेत आणि काल त्यांच्या तोंडावर ठणकावून मी परत परत सांगतोय की कोणाची हिंमत नाही झाली त्यांनी तोंडावर ठणकावून सांगली जदयू आणि त्या टीडीपी की तेच मुसलमानांचे आम्ही त्यांच्या हक्काचं रक्षण करू कोणाची एकाची हिंमत नाही झाली की असं बोलू नका हे नाही चालणार आम्ही हिंदू आहोत पटेल का म्हणजे पटलेलीच दोमास हे करता म्हणून मारायचं कधी मॉब लिंचिंग करायचं पुन्हा त्यांच्याच कडे जेवायला जायचं हे सगळे जे चाललेलं आहे धरचड उरती हिंदूंना कळलेली आहे म्हणून आता हिंदू हा जागा झालेला जा आहे त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणता ना की उद्या कुठे निवडणूक झाली तर भाजपला भारी पडते और इसके पहले अगर की से पहले अगर ये कर नहीं, दिया नहीं, तो नहीं ये अलग विषय पर जो आपने अभी सवाल पूछा काफी बातें हो सकती है, है, अच्छा है। प्रेजेंटेशन बहुत ही बढ़िया होता है लेकिन अंदर जब मतलब पिक्चर का ट्रेलर बहुत अच्छा होता है लेकिन पिक्चर पिक्चर बहुत डरावना होता है और कल जो उन्होंने दावे किए कि काफी सारे मुस्लिम लोगों ने हमें पत्र दिए उसका समर्थन किया आज परत हा लोकसत्तेतलीच बातमी आहे की नक्षलवाद्यांच्या शांती प्रस्ताव पत्रकाने चर्चेला उदाहरण आता केंद्र सरकारने कारवाई थांबवून चर्चा करण्याचे आवाहन नक्षलवाद्यांनी केले आहे मात्र पत्राच्या सत्यतेवरही प्रश्न उपस्थित होत आहेत हे असं सगळ्या ह्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आम्ही हिंदू वेड्यासारखे त्यांच्या मागे धावतोय की काहीतरी आमचं होईल काहीच होत नाहीये घरदार उद्ध्वस्त होत आहेत आहेत कोणाला रोजीरोटी मिळत नाहीये नोकरी मिळत नाहीये नुसतं एकदा खरी धर्मयुद्धाची भाषा करायची आणि परत मी सांगतो परत जाऊन मिठ्या मारायच्या म्हणजे हे म्हणतील तसं हे हिंदुत्व नाहीये आणि हिंदूंना कळले त्याच्यामुळे त्याच्यामुळे एक एक मिनिट त्याच्यामुळे मी भाजपला खरंच धन्यवाद देईन की कालच त्यांनी तो जो काही वक बोर्डाचा विषय घेतला त्याच्यामुळे देशातल्या तमाम हिंदूंच सगळ्यांचे डोळे उघडले की भाजपचं खरं रूप काय हे लोकांच्या समोर आलं बीजेपी हो हरा झेंडा नाही झेंडे अगर हिंदुत्ववादी और हमारे ऊपर जो आरोप लगाते आपने हिंदुत्व को छोड़ा तो आपको अगर इतनी नफरत है तो आप हरा कलर निकालो ना सरकार तो okay. तो तो ने, ने एक आदेश निकाला है जिसमें कहा गया है कि कोई भी फाइल हो वो तो अजीत पवार से लेकर एकना नाथ शिंदे की तरफ से ऊपर सीएम तक जाएगी क्या इस सरकार को खुद ही केलाइंस पर विश्वास नहीं है यहाँ पर एक ये इस तरह का जो माहौल है लेकिन मैं और बात एक बार बात दोहराऊंगा कि कल जिस तरीके से उन्होंने उनके जो अलायंस के पार्टी या। है टी डी पी जिस तरीके से उन्होंने सिना कान कर कहा कि वो मुसलमान के हित की रक्षा करेंगे कोई एक की भी हिम्मत नहीं हुई ना अमित शाह की हुई ना राजनाथ जी की हुई कि उन्होंने कहा था कि ऐसे नहीं कहना चाहिए हम ये हिंदुत्व के खिलाफ है चुप बैठो नहीं कह सके क्योंकि वो लाचार है उनकी जरूरत की व हो सरकार चला रहे वो क्या आम्ही हिंदुत्व सिखाएंगे आता हा एकच मुद्दा आहे हा एकोणीशे चौदा आपला दोन हजार चौदा दोन हजार चौदा ज्या वेळेला आम्ही हिंदूच होतो आणि युती भाजपने तोडली होती आम्ही नव्हती युती तोडली आणि तेव्हा स्वतंत्र भाजपाचा हा स्वतंत्र फेकुनामा फेकूनामा होता नाही काय जाहीरनामा होता त्याचं एक कवर आहे त्याच्यामध्ये हे वाक्य आहे हे ह्या वाक्याचा अर्थ कोणीतरी मला माहिती आहे ते आहे ना हो कोई मुस्को म्हणजे नावे आकार बर या शब्दाचं हे मुस्लिम दर्जीने हिंदू धर्जिण आहे कोणाचं आहे त्यांनी सामाजिक न्याय या सद्रात म्हटलेले आहे की वक बोर्डाच्या जमिनींवर घुसखोरी करणाऱ्यांवर कारवाई करून या जमिनी परत करणार या प्रकारे